मागासवर्गीय समाज आहे, तळागाळातला जो समाज आहे त्यांना या ठिकाणी शक्तिमान बनवावं, त्यासाठी आपण आर्थिक व्यवस्था केली आहे. पंचरत्न सहकारी पतपेढी, त्यानंतर आपण पंचशील पतपेढी, म्हणजे कोऑपरेटिव्ह क्षेत्रामध्ये आपण काम करतो. जे महापालिकेमध्ये विद्यार्थी आहेत त्या ते विद्यार्थी जे आहेत ते जे विद्यार्थी आहे महापालिकेच्या शाळेत जे शिकतात त्यांचं कोणी सत्कार नाही करत.
सगळ्यांना विनंती आहे, जेवणाची सुरुवात झाली, जेवण काय ज्यांना भेटायचं आहे तर या बाजूने येतील, रांगेत या कृपया. तर फोटो
तर समता परिषद यावेळी अगोदर चोवीस सालापासून करते, ज्यावेळी आपले छगन भुजबळ महापौर होते. यावर्षी आम्ही यादी मागवली, ते एक्क्याण्णव टक्केच्या वर ते एकशे एकोणीस शहाण्णव, त्याच्यामध्ये उत्तर भारतीय आमचा समाज आहे, मुस्लिम आहे, जे जे म्हणून भाषिक आपल्या शाळा आहे त्यांचा आम्ही रोख हे देऊन आम्ही सत्कार करणार आहोत. त्यानंतर सहा डिसेंबरला जे लक्षावधी बंधू येतात बाबासाहेबांना अभिवादन करायला, त्यांना दीड लाख लोकांना आम्ही दोन रुपयामध्ये भोजनदान देतो. असे अनेक उपक्रम आपले चालतात. तर समता क्रीडा भवन आता बघितलं की महिलांनी या ठिकाणी पाच थराची हंडी लावली. जो आपला मलखांब संघ आहे यांनी केंद्रीय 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 वर्ल्ड कप आपला वर्ल्ड कप आपल्या समता क्रीडा भवनाच्या मुलांनी मारला.
आपले कार्यकर्ता, महिला कार्यकर्ता जेवायला जायला हरकत नाही आणि निवांत येऊन भेटू शकतो. एक काम उरकून घ्या.
या ठिकाणी कालच मेक्सिकोमधील एक मुलगी समता क्रीडा भवनमध्ये ते वेबसाईटवर पाहून तिथे आली होती. त्यामुळे असे समाजातले त्याला भाषावाद नाही, प्रांतवाद नाही, वर त्या समाजाला वर उचलण्यासाठी समता परिषद गेल्या सेहेचाळीस वर्ष काम करते. आमचे जे स्थापना केली ते वामनराव परब आणि आमचे प्रमोदजी महाजन यांनी सतरा जुलै एकोणीसशे एकोणऐंशी साली इथे स्थापना केली आणि आता सेहेचाळीसपणे अविरत हे व्रत घेऊन समता परिषदेचे कार्यकर्ते
हे लहान
कार्यकर्ता त्यांना आता फोटो भेटू द्या, त्यांना नंतर
आपण तेरा तीस वर्ष हे काम करतो. तीस वर्ष आपण काम करतो. तीस वर्षामध्ये आता आपण पाहिलं लहान लहान मुलं होती, ते कसे तरबेज होती, क्षणात त्या ठिकाणी ते त्यांचे शॉट करत होते. तुम्ही मुलीचा जो गोविंदा पाहिला, दोन मिनिटातच ते उभे राहत होते पाच हे, आणि त्या ठिकाणी फिरतही होते, हे उभे राहिलेले वरच्या मुलीला फिरवत होते. अशा प्रकारचं त्यांच्यातलं नैपुण्य हे करून समता क्रीडा भवनाने यावर्षी ते ठाण्याला जाणार आहे, वाईला, साताराला जाणार आहे, मुंबईमध्ये फिरणार आहेत. असं त्यांनी या या महिलांना, विद्यार्थ्यांना, समाजाला उचलण्यासाठी
असा तुमचा वाढदिवस पण आहे, सगळे लोक आलेले आहेत. वाढ वाढदिवसामध्ये वाढ बघत आहे की साहेबांना फुल गिफ्ट देऊन आणि एक.
नाही, मी त्यांना सांगितलं की पुष्पगुच्छ शॉल आणू नका, पैसे घालवू नका, तुम्हाला काय देणगी द्यायची तो जो सहा डिसेंबर सेवा प्रकल्प असतो त्यात द्या. त्यामुळे मी आता पुष्पगुच्छ वगैरे स्वीकारणार नाही.